नमस्कार, सहाच्या बातमीपत्रात मी शैलेश पेठे आपलं स्वागत करतो. आता एक नजर ठळक बातम्यांवर. नोटा बंदीचा निर्णय देशहिताचा, राज्यसभेतल्या चर्चेत विरोधकांच्या आरोपाला सरकारचं प्रत्युत्तर. नोटा बंदीच्या निर्णयावर विरोधी पक्षांनी आपली भूमिका स्पष्ट करावी, व्यंकय्या नायडू. माध्यमांवर नियंत्रण ठेवणं हे सरकारचं काम नाही, माध्यमांचं स्वनियंत्रणच असायला हवं, पंतप्रधानांचं प्रतिपादन. राष्ट्रीय स्वयंसेवक संघाच्या मानहानी प्रकरणी भिवंडी न्यायालयाकडून राहुल गांधी यांना जामीन मंजूर, पुढील सुनावणी तीस जानेवारीला. गुगल, याहू आणि मायक्रोसॉफ्टनं भारतातल्या वेबसाईटवरच्या गर्भलिंग निदान चाचण्यांच्या जाहिराती छत्तीस तासात काढाव्यात, सर्वोच्च न्यायालयाचे निर्देश. आणि चीनमध्ये सुरू असलेल्या बॅडमिंटन स्पर्धेत सिंधू प्रणॉयची आगेकूच, सायनाचं आव्हान पहिल्याच फेरीत संपुष्टात. पाहूया सविस्तर वृत्त. नोटा बंदीचा निर्णय देशहिताचाच असून या निर्णयामुळे जनतेचा राजकीय व्यवस्थेवरचा विश्वास वाढला आहे, असं प्रतिपादन केंद्रीय माहिती आणि प्रसारण मंत्री व्यंकय्या नायडू यांनी केलं. संसदेच्या हिवाळी अधिवेशनाच्या आजच्या पहिल्या दिवशीच राज्यसभेत नोटाबंदीवर चर्चा झाली, त्यावेळी ते बोलत होते. दोन हजार चौदाच्या निवडणूक प्रचारात पंतप्रधानांनी देशाला भ्रष्टाचार आणि काळ्या पैशाच्या विळख्यातून मुक्त करण्याचं आश्वासन दिलं होतं. या आश्वासनाची पूर्ती करण्यासाठी हा निर्णय घेतला असून यामुळे भ्रष्टाचारांचं धाबं दणाणलं आहे, असंही नायडू म्हणाले. आंतरराष्ट्रीय नाणेनिधीसह सर्व जागतिक संस्थांनी या निर्णयाचं स्वागत केलं आहे. बेहिशेबी मालमत्ता जमवणाऱ्या लोकांना सरकारनं एक संधी दिली होती, मात्र लोकांनी त्याचा उपयोग केला नाही. आता या मुद्द्यावर कठोर निर्णय घेणं आवश्यक होतं, असं सांगत त्यांनी या निर्णयाचं समर्थन केलं. विरोधी पक्षांनी काळ्या पैशाविरोधातल्या लढ्यात साथ द्यावी, त्यांनी सुचवलेल्या उपायांवर सरकार नक्कीच विचार करेल, असंही नायडू म्हणाले. सरकारच्या निर्णयामुळे सर्वसामान्यांना त्रास होत असल्याचा आरोप काँग्रेस नेते आनंद शर्मा यांनी सदनात केला. सरकारने निर्णयाची कल्पना भाजपाच्या नेत्यांना आणि सहकारी पक्षांना आधीच दिली होती, असा आरोपही शर्मा यांनी केला. या निर्णयामुळे जनतेला होत असलेल्या त्रासाविषयी सरकार अतिशय असंवेदनशील आहे, असंही शर्मा म्हणाले. केंद्रीय ऊर्जामंत्री पियुष गोयल यांनी या निर्णयासंदर्भात सरकारची भूमिका स्पष्ट केली. या निर्णयाबाबत संपूर्ण गुप्तता पाळण्यात आली होती, त्यामुळे सुरुवातीला अंमलबजावणीत थोडा त्रास झाला, असं गोयल म्हणाले. काळ्या पैशाविरुद्धच्या लढ्याला जनतेचं समर्थन आहे. पंतप्रधानांनी घेतलेल्या निर्णयाचं देशातल्या जनतेनं स्वागत केलं आहे, असं गोयल म्हणाले. काही विशिष्ट लोकच या निर्णयाला विरोध करत असल्याचंही त्यांनी सांगितलं.
पहली बार मुझे लगता है इस देश में ईमानदार का सम्मान हुआ है और बेईमान का नुकसान हुआ है।
टेलीविजन हम भी देखते हैं, हम भी लोगों की प्रतिक्रिया सुनते हैं, हम भी देखते हैं किस प्रकार से कष्ट सहने के बावजूद भारत की अधिकांश जनता बार बार ये दोहरा रही है कि ये मोदी जी ने अच्छा किया, बहुत अच्छा सबक सिखाया जो लोग काला धन का समर्थन करते हैं, और थोड़ा कष्ट तो स्वाभाविक है. भारत की अर्थव्यवस्था जितना ज्यादा ईमानदार होती रहे, जितना ज्यादा सब लोग अपने टैक्सेस पूरी तरीके से भरना शुरू करें, तभी तो जाके देश में ब्याज का दर भी कम हो सकेगा, महंगाई कम हो सकेगी, देश में जो टैक्स रेट्स हैं, टैक्स रेट्स पे नियंत्रण लगाया जा सकेगा. आखिर मैं अगर बिजली से के उदाहरण से लूं, अगर पांच लोग चोरी करते हैं तो बाकी पिचानवे लोगों को उस चोरी का भुगतान करना पड़ता है. इसी प्रकार से अगर देश के खजाने में, राज्य सरकारों के खजाने में पूरी तरीके से सब लोग अपने अपने टैक्स भरें तो स्वाभाविक है कि राज्य सरकार, केंद्र सरकार के पास पैसा ज्यादा होगा, जिससे वो देश में कल्याणकारी काम कर सके.
दरम्यान दिवाळखोर उद्योगपती विजय मल्ल्या याचं कर्ज भारतीय स्टेट बँकेनं रिटर्न ऑफ केल्याच्या वृत्ताचा केंद्रीय वित्तमंत्री अरुण जेटली यांनी इन्कार केला. सरकार माल्याच्या कर्ज बुडवेगिरी प्रकरणाचा पाठपुरावा करत आहे असंही ते म्हणाले. एका इंग्रजी दैनिकात आलेल्या बातमीसंदर्भात त्यांनी हे स्पष्टीकरण दिलं. लोकसभेमध्ये दिवंगत आजी माजी सदस्यांना श्रद्धांजली वाहून कामकाज दिवसभरासाठी स्थगित करण्यात आलं. दरम्यान नोटाबंदी विरोधात आज तृणमूल काँग्रेस, आप, नॅशनल कॉन्फरन्स आणि शिवसेनेनं आज तृणमूल काँग्रेसच्या नेत्या ममता बॅनर्जी यांच्या नेतृत्वाखाली संसद ते राष्ट्रपती भवन असा मोर्चा काढला. नोटा रद्द केल्यामुळे सर्वसामान्य माणसाची गैरसोय होत असल्याची चिंता या पक्षांनी राष्ट्रपतींना दिलेल्या निवेदनात व्यक्त केली. मात्र शिवसेनेनं नोटाबंदीचा निर्णय घेण्याच्या निवेदनावर स्वाक्षरी केलेली नाही. सरकारच्या निर्णयाचं आम्ही स्वागत करतो, मात्र त्यामुळे लोकांना होत असलेल्या गैरसोयीच्या विरोधात आम्ही आहोत असं शिवसेनेचे खासदार गजानन कीर्तीकर यांनी सांगितलं. या संदर्भात आम्ही स्वतंत्र निवेदन देणार असल्याचंही त्यांनी स्पष्ट केलं. बँकांच्या बाहेर आजही काही ठिकाणी लांबच लांब रांगा लागल्या आहेत. मुंबईत धारावी इथं आजही पहाटे पाच वाजल्यापासून नागरिकांची गर्दी आहे. मात्र पाचशे आणि हजारच्या नोटा बंद करण्याच्या पंतप्रधानांनी घेतलेल्या निर्णयाचं नागरिकांनी स्वागत केलं आहे. नोटा बदलून घेताना ग्राहकाच्या बोटाला आजपासून न पुसली जाणारी शाई लावण्यात येणार असल्याच्या निर्णयाबद्दलही नागरिकांकडून सकारात्मक प्रतिसाद मिळत आहे. एटीएममधून नोटा उपलब्ध होत आहेत, त्यामुळे नागरिकांना होणारा त्रास कमी होऊ शकेल असा अंदाज आहे.
बहुत अच्छा काम हुआ, बहुत ही अच्छा. भारत का पहला ही प्रथम प्रधान है जो ऐसा काम किया है. ऐसा प्रधान को मैं सत सत नमन करता हूँ. भारत माता का वीर सपूत हमको बॉर्डर पे लड़ने के लिए नहीं भेजा है, हमारा पैसा वापस करने के लिए भेजा है. हमारा पैसा बैंक में है जो उसके लिए लाइन लगाने के लिए भेजा है. मुझे भारत से पाकिस्तान लड़ने के लिए नहीं भेजा है. जो भी प्रोसीजर मोदी जी कर रहे हैं बहुत ही अच्छा कर रहे हैं और जिनका भी पैसा बाहर देश में है उनको सीधा बाहर देश ही भेजा जाए.
नोटाबंदीच्या निर्णयामुळे सामान्य लोकांना त्रास होत असला तरी काही छोट्या दुकानदारांनी कॅशलेस व्यवहाराची सुरुवात केली आहे. मुंबईतल्या एका पानवाल्याने या निर्णयानंतर पे टाईम ही कॅशलेस सेवा सुरू केली असून त्याला चांगला प्रतिसाद मिळत आहे. डिजिटल इंडिया आणि संपूर्णपणे कॅशलेस व्यवहारांच्या दिशेनं खरा प्रवास आता सुरू झाला आहे.
हमने जब नोट बंद होने के कल होकर लगाया पेटीएम, और पेटीएम लगाने से हमारे धंधे में बहुत बढ़ाव आया है. इसके लिए मैं चाहता हूँ कि हर एक धंधा वाला छोटे मोटे व्यापारी पेटीएम यूज़ करें. उतना मुश्किल नहीं है, लेकिन एक बार मुश्किल होगा, लेकिन एक बार समझ जाने के बाद बहुत आसान है पेटीएम, अच्छा है.
केंद्र सरकारनं घेतलेल्या नोटाबंदीच्या निर्णयाचं सिने कलावंतांनीही स्वागत केलं असून या निर्णयामुळे चांगले परिणाम दिसून येतील असा विश्वास त्यांनी व्यक्त केला आहे.
सीमा पार से भी जो प्रिंट होके आते थे वो वो तो हमारी करेंसी में almost thirty percent fake note थे, तब वो चले गए. हमारे आम आदमी होने के नाते हमको शायद एक दस पंद्रह बीस पच्चीस दिन अगर जो दिक्कत होती है हमको सहनी चाहिए, क्योंकि देश के सामने वो दिक्कत बहुत छोटी है.
त्यांनी ही जी मूव घेतली ती अतिशय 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 उत्तम. पण त्रास हा होणार आहे थोडासा, पण तो सहन केला पाहिजे. अरे आपले जवान बॉर्डरवरती लढतात, प्राणाची आपली बाजी लावून लढतात, त्याच्यासारखा तेवढा तो त्याग हा ये नाही आहे.
मैं मानता हूं बहुत लोगों को तकलीफ हुई होगी, उनके दिल में एक खुशी ये है, ये एक उत्साह ये है, आज थोड़ी तकलीफ हमें हो रही है, लेकिन हमारे आने वाले बच्चों का भविष्य हमें अच्छा दिखाई दे रहा है.
ऐसा स्टेप लेने से पहले हर आदमी, हर गवर्नमेंट चार बार सोचती है क्या करें क्या नहीं करें, बट हैट्स ऑफ, और इसका लॉन्ग रन में बहुत ज्यादा फायदा होने वाला है.
बहुत ही बढ़िया मूव है, क्योंकि इस तरीके से जो जितने पैसे लोगों ने छुपा रखे थे, जो एक्चुअली हमारे देश की सुधार की तरफ जाने चाहिए थे, जो टैक्सेस के हिसाब से, I think वो आज सब बाहर निकलेगा.
माध्यमांवर नियंत्रण ठेवणं हे सरकारचं काम नाही, माध्यमांचं स्वातंत्र्य अबाधितच राहायला हवं असं प्रतिपादन पंतप्रधान नरेंद्र मोदी यांनी केलं. नवी दिल्लीत आयोजित प्रेस कौन्सिल ऑफ इंडियाच्या सुवर्ण महोत्सवी कार्यक्रमात ते बोलत होते. माध्यमांवर बाहेरून नियंत्रण असणं हे समाजासाठी घातक असून माध्यमांचं स्वनियंत्रणच असायला हवं असं मतही त्यांनी व्यक्त केलं. पत्रकारांच्या हत्यांविषयी चिंता व्यक्त करताना पत्रकारांना न्याय आणि सुरक्षा मिळायलाच हवी असंही पंतप्रधान यावेळी म्हणाले.
खासकर से प्रेस के मीडिया के क्षेत्र से जुड़े हुए लोगों और पिछले दिनों जो हत्या की खबरें आई, ये दर्दनाक है. किसी भी व्यक्ति की हत्या दर्दनाक है, लेकिन मीडिया वाले की हत्या इसलिए हो कि वो सत्य उजागर करने की कोशिश करता था, तब वो जरा अति गंभीर बन जाती है, अधिक चिंताजनक बन जाती है।
व्यवस्थेत काळानुरूप परिवर्तन आणणं ही सरकारसह सर्वांची जबाबदारी आहे असं सांगताना स्वच्छ भारत अभियानात माध्यमांनी दिलेल्या योगदानाबद्दल त्यांनी गौरवोद्गार काढले. पत्रकारांनी सरकारच्या उणीवा दाखवून द्याव्यात आणि आपापसात सकस स्पर्धा निर्माण करावी, यामुळे माध्यमांची ताकद आणखी वाढेल असा विश्वास पंतप्रधानांनी यावेळी व्यक्त केला. कार्यक्रमाला माहिती आणि प्रसारण मंत्री व्यंकय्या नायडू, राज्यमंत्री राज्यवर्धन सिंह राठोड यांच्यासह अनेक मान्यवर उपस्थित होते. सरकार माध्यमांवर कोणत्याही प्रकारचं नियंत्रण आणणार नाही अशी माहिती नायडू यांनी यावेळी दिली. या कार्यक्रमात पत्रकारितेत बहुमूल्य योगदान देणाऱ्या पत्रकारांचा सन्मान करण्यात आला. नोटाबंदीच्या निर्णयामुळे भ्रष्टाचारासह दहशतवादी कारवायांनाही पायबंद बसेल असा विश्वास केंद्रीय गृहमंत्री राजनाथ सिंह यांनी व्यक्त केला. हरियाणात रेवाडी इथं घेतलेल्या जाहीर सभेत ते आज बोलत होते. या निर्णयामुळे सामान्य नागरिकांना काही दिवस त्रास सहन करावा लागेल, मात्र याचे सकारात्मक परिणाम दिसून येतील असंही ते म्हणाले. गेल्या दोन वर्षात भारताला कमजोर करण्याचा प्रयत्न करणाऱ्या ताकदींना जशास तसं उत्तर दिल्याचंही ते म्हणाले. केंद्रीय गृहराज्यमंत्री हंसराज अहिर यांनीही नोटाबंदीच्या निर्णयामुळे सीमेपलीकडून होणारी अंमली पदार्थांची तस्करी आणि बनावट नोटांवर नियंत्रण येईल असंही सांगितलं. वळूया राज्यातल्या काही महत्त्वाच्या बातम्यांकडे. निरामय भारतासाठी योगविद्या आणि आयुर्वेद या क्षेत्रात स्वामी रामदेव बाबा आणि आचार्य बाळकृष्ण जनहिताचं काम करत आहेत असे गौरवोद्गार मुख्यमंत्र्यांनी काढले. अहमदनगर जिल्ह्यातल्या नेवासा तालुक्यात पतंजली डेअरी प्रकल्पाचं उद्घाटन आज मुख्यमंत्र्यांच्या हस्ते झालं, त्यावेळी ते बोलत होते. प्रक्रिया उद्योग वाढवला तर शेतकरी मालक आणि व्यापारी याचक होतील असंही मुख्यमंत्री म्हणाले. अहमदनगर इथं पोलीस अधीक्षक कार्यालयाच्या इमारतीचं उद्घाटनही आज मुख्यमंत्र्यांच्या हस्ते झालं. जनतेच्या सुरक्षिततेसाठी दिवसरात्र झटणाऱ्या पोलिसांच्या जीवनात परिवर्तन आणण्यासाठी सरकार नियोजनबद्ध प्रयत्न करत आहे असं मुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस यांनी म्हटलं. पोलिसांसाठी तीस हजार घरं बांधण्याचं काम सुरू करण्यात आलं असून लवकरच तेरा हजार क्वार्टर्स पूर्ण होतील असंही मुख्यमंत्री यावेळी म्हणाले. सेवानिवृत्तीनंतर पोलिसांना घरं मिळावी यासाठीही नियोजन केलं आहे असंही मुख्यमंत्री यावेळी म्हणाले. जम्मू काश्मीरमधल्या बारामुल्ला जिल्ह्यात जंगलात लपलेल्या दहशतवाद्यांबरोबर झालेल्या चकमकीत एका पोलिसाला आज वीरमरण आलं. मरबल गावात दहशतवादी लपले असल्याची माहिती सुरक्षा दलांना मिळाली होती. त्या आधारे आज पहाटे शोध मोहीम सुरू करण्यात आली. त्यावेळी दहशतवाद्यांबरोबर झालेल्या चकमकीत एक पोलीस गंभीर जखमी झाला. त्याला कुपवाडा जिल्ह्यातल्या लष्करी रुग्णालयात दाखल करण्यात आलं, मात्र उपचारादरम्यान त्याची प्राणज्योत मालवली. दरम्यान पाकिस्ताननं पंजाब प्रांतातल्या बहावलपूर इथं भारतीय सरहद्दीजवळ लष्करी सराव सुरू केला. पाकिस्तानचे पंतप्रधान नवाज शरीफ या सरावाला प्रमुख पाहुणे म्हणून उपस्थित होते.
राष्ट्रीय स्वयंसेवक संघाच्या मानहानी प्रकरणी काँग्रेस उपाध्यक्ष राहुल गांधी यांना आज भिवंडीच्या न्यायालयानं जामीन मंजूर केला. माजी केंद्रीय गृहमंत्री शिवराज पाटील यांच्या हमीनं हा जामीन मंजूर करण्यात आला. या प्रकरणी पुढील सुनावणी तीस जानेवारीला होणार आहे. केंद्र सरकारच्या नोटाबंदीच्या निर्णयामुळे बँकांसमोर केवळ सर्वसामान्य नागरिकांनाच उभं राहावं लागत आहे. कुठलाही श्रीमंत माणूस या रांगेत उभं राहिलेला बघायला मिळाला नाही, असं कार्यकर्त्यांसमोर बोलताना गांधी म्हणाले. नोटाबंदीच्या निर्णयातून गोळा झालेला सर्वसामान्यांचा पैसा निवडक पंधरा वीस उद्योगपतींना दिला जाणार असल्याचा आरोपही राहुल गांधी यांनी यावेळी दिला. गुगल, याहू आणि मायक्रोसॉफ्ट या सर्व इंजिन्सच्या भारतातल्या वेबसाईटवर गर्भलिंग निदान चाचण्यांच्या जाहिराती छत्तीस तासात काढाव्यात असे आदेश आज सर्वोच्च न्यायालयानं दिले आहेत. संकेतस्थळं, टीव्ही, रेडिओ आणि वर्तमानपत्रात कुठेही गर्भलिंग निदान विषयक चाचणीच्या जाहिरातींवर लक्ष ठेवण्यासाठी एक नोडल एजन्सी स्थापन करावी असे आदेशही न्यायालयानं केंद्र सरकारला दिले. या एजन्सीनं अशा जाहिरातींविषयी सूचना दिल्यानंतर छत्तीस तासात या जाहिराती बंद केल्या जाव्यात असं न्यायालयानं म्हटलं आहे. या प्रकरणी पुढची सुनावणी सतरा फेब्रुवारीला होणार आहे. नॅशनल मेडिकल कमिशन नेमण्याच्या विरोधात आज जळगाव जिल्ह्यात इंडियन मेडिकल असोसिएशनच्या वतीनं संप पुकारण्यात आला होता. या संपात रेडिओलॉजी, स्त्रीरोगतज्ञ यांच्यासह सुमारे एक हजार पाचशे डॉक्टर्स सहभागी झाले होते. केंद्र सरकारकडून नॅशनल मेडिकल कमिशनची स्थापना करण्यात येत आहे. यात एकोणीस सदस्य सरकार नियुक्त तर केवळ एक सदस्य I M A संघटनेतला आहे. त्यामुळे सरकार नियुक्त सदस्यांची संख्या कमी करावी या मागणीसह विविध मागण्यांसाठी I M A संघटनेशी संबंधित डॉक्टरांनी देशभरात हा संप पुकारला होता. मेडिकल कमिशन हे रुग्णविरोधी असून त्यात बदल करावा, सध्याचा क्लिनिकल एस्टॅब्लिशमेंट ॲक्ट रद्द करावा अशा विविध मागण्या डॉक्टरांनी केल्या आहेत. सोलापूरमध्येही डॉक्टरांनी आज मूक मोर्चा काढला होता.
की नॅशनल मेडिकल काउन्सिलचं जे बिल आहे त्याच्यामध्ये संपूर्णपणे सरकारी सदस्य असतील आणि जे खरोखर ॲलोपॅथीचे डॉक्टर प्रॅक्टिस करतात त्यांना कुठल्याही प्रकारचा से राहणार नाही, त्यांचं कुठलंही म्हणणं मान्य केलं जाणार नाही. त्याचप्रमाणे त्याच्यामध्ये जाचक अटी आहेत आणि यापूर्वीचं जे एम सी आय होतं ते त्यांनी डिझॉल्व्ह करून हे नवीन बिल आणण्याचं ठरवलेलं आहे. आणि त्याच्यामध्ये अटी ज्या आहेत की क्रॉसपॅथी महत्त्वाचं म्हणजे की आयुर्वेदिक, होमिओपॅथिक, युनानी किंवा अजून इलेक्ट्रो होमिओपॅथी वगैरेचे जे डॉक्टर्स आहेत त्यांना ॲलोपॅथिक औषधं ज्यांचं ज्याच्यात त्यांचं ट्रेनिंग झालेलं नाही, ज्याच्यात त्यांचं शिक्षण झालेलं नाही आहे, अशामध्ये त्यांना ते प्रिस्क्रिप्शन याची परवानगी देणार आहेत की ज्याच्यामुळे रुग्णांच्या जीवाला धोका आहे, वारंवार पेशंट दगावण्याची शक्यता आहे. आणि या गोष्टीसाठी ज्यांनी ज्या प्रकारचं शिक्षण घेतले त्याच प्रकारची औषधं त्यांनी द्यावीत.
राष्ट्रवादी पक्षाशी बंडखोरी करणाऱ्या कार्यकर्त्यांविरुद्ध कडक कारवाई केली जाईल असा इशारा प्रदेशाध्यक्ष सुनील तटकरे यांनी दिला. नंदुरबार जिल्ह्यात शहादा इथं उत्तर महाराष्ट्रातल्या स्थानिक स्वराज्य संस्थेच्या निवडणुकीच्या प्रचाराचा शुभारंभ करताना ते आज बोलत होते. सध्या सर्वच राजकीय पक्षांना बंडखोरीचा फटका बसतो आहे. या पार्श्वभूमीवर तटकरे यांनी हा इशारा दिला. राज्यातल्या ज्या महानगरपालिका राष्ट्रवादीकडे आहेत त्याचा उत्तम विकास झाला आहे. केंद्राच्या घोषणेआधीच पिंपरी चिंचवड, पुणे आणि नवी मुंबईला स्मार्ट सिटी करण्यात राष्ट्रवादी पक्ष यशस्वी झाला आहे असं सांगत तटकरे यांनी राष्ट्रवादीच्या उमेदवारांना निवडून देण्याचं आवाहन केलं. केंद्र सरकारचा नोटाबंदीचा निर्णय स्वागतार्ह असला तरी त्यामुळे सामान्य माणसांची फरफट होत आहे, ती थांबायला हवी असे तटकरे यावेळी म्हणाले. आता सह्याद्री वाहिनीच्या वृत्त विभागासाठी स्ट्रिंगर्सची नियुक्ती करण्याबाबत माहिती जाणून घेऊया. प्रसार भारती भारत लोकसेवा प्रसारक प्रादेशिक वृत्त विभाग दूरदर्शन केंद्र मुंबईकडून छत्तीस जिल्ह्यांकरता स्ट्रिंगर्सचं पॅनल तयार करण्यासाठी अर्ज मागवण्यात येत आहेत. अर्ज सोळा डिसेंबर दोन हजार सोळा संध्याकाळी पाच वाजेपर्यंत प्रादेशिक वृत्त विभाग दूरदर्शन केंद्र पी बी मार्ग वरळी मुंबई तीस या पत्त्यावर पोहोचतील अशा पद्धतीनं पाठवणं आवश्यक आहे. अर्ज आणि अधिक माहिती संकेतस्थळ W W W dot D D K Mumbai dot O R जीवर उपलब्ध. दुखापतीमधून सावरल्यानंतर आंतरराष्ट्रीय बॅडमिंटन स्पर्धेत पुनरागमन करणाऱ्या भारताच्या सायना नेहवालचं चायना ओपन स्पर्धेतलं आव्हान आज पहिल्या फेरीतच संपुष्टात आलं. तिला थायलंडच्या खेळाडूनं एकवीस सोळा, एकोणीस एकवीस, एकवीस चौदा असं चुरशीच्या झुंजीत पराभूत केलं. रिओ ऑलिम्पिकमध्ये सायनाच्या गुडघ्याला दुखापत झाल्यावर त्यावर शस्त्रक्रिया करण्यात आली होती आणि सायनाला तीन महिने विश्रांती घ्यावी लागली होती. दुसरीकडे ऑलिम्पिक रौप्यपदक विजेती पी व्ही सिंधूनं आपली आगेकूच सुरू ठेवली आहे. तिने चायनीज तैपेईच्या खेळाडूला एकवीस बारा, एकवीस सोळा असं नमवलं. पुरुष एकेरीतही भारताच्या एच एस प्रणयनं दुसऱ्या फेरीत प्रवेश केला आहे. हवामान. मध्य महाराष्ट्रात अनेक ठिकाणी किमान तापमान सरासरीपेक्षा दीड ते तीन अंश सेल्सिअसनं अधिक आढळून आलं, तर विदर्भात काही ठिकाणी किमान तापमान सरासरीपेक्षा तीन ते पाच अंश सेल्सिअसनं कमी आढळून आलं. दक्षिण मध्य महाराष्ट्र आणि कोकणात काल तुरळक ठिकाणी पाऊस झाला. येत्या अठ्ठेचाळीस तासात दक्षिण कोकण आणि दक्षिण मध्य महाराष्ट्रात तुरळक ठिकाणी पाऊस पडण्याची शक्यता हवामान विभागानं वर्तवली आहे. तापमान अंश सेल्सिअसमध्ये मुंबई कमाल छत्तीस, किमान बावीस, नागपूर तीस तेरा, पुणे एकतीस अठरा, औरंगाबाद तीस अठरा, नाशिक तीस सोळा, कोल्हापूर एकतीस एकोणीस, रत्नागिरी छत्तीस चोवीस, सोलापूर तेहतीस एकवीस आणि अमरावती कमाल एकतीस तर किमान चौदा.
ठळक बातम्या पुन्हा एकदा. नोटाबंदीचा निर्णय देशहिताचा, राज्यसभेतल्या चर्चेत विरोधकांच्या आरोपाला सरकारचं प्रत्युत्तर. नोटाबंदीच्या निर्णयावर विरोधी पक्षांनी आपली भूमिका स्पष्ट करावी, व्यंकय्या नायडू. माध्यमांवर नियंत्रण ठेवणं हे सरकारचं काम नाही, माध्यमांचं स्वनियंत्रणच असायला हवं, पंतप्रधानांचं प्रतिपादन. राष्ट्रीय स्वयंसेवक संघाच्या मानहानी प्रकरणी भिवंडी न्यायालयाकडून राहुल गांधी यांना जामीन मंजूर, पुढील सुनावणी तीस जानेवारीला. गुगल, याहू आणि मायक्रोसॉफ्टनं भारतातल्या वेबसाईटवरच्या गर्भलिंग निदान चाचण्यांच्या जाहिराती छत्तीस तासात काढाव्यात, सर्वोच्च न्यायालयाचे निर्देश. आणि चीनमध्ये सुरू असलेल्या बॅडमिंटन स्पर्धेत सिंधू प्रणॉयची आगेकूच, सायनाचं आव्हान पहिल्याच फेरीत संपुष्टात. याबरोबरच हे बातमीपत्र संपलं. संसदेचं हिवाळी अधिवेशन आजपासून सुरू झालं. महिनाभर चालणाऱ्या अधिवेशनात नोटाबंदी, एक पद एक निवृत्तीवेतन यासारख्या मुद्द्यांवर सरकारला कोंडीत पकडण्याचा विरोधकांचा प्रयत्न असेल तर काळ्या पैशाविरोधातल्या मोहिमेचं समर्थन करण्याबरोबरच विविध महत्त्वाची विधेयकं संमत करून घेण्यावर सरकारचा भर राहील. या अनुषंगानं अधिक चर्चा करण्यासाठी पत्रकार दिलीप चावरे यांना आज रात्री साडेनऊच्या बातम्यांमध्ये निमंत्रित करण्यात आलं आहे. पुन्हा भेटूया पुढील बातमीपत्रात आपल्या सह्याद्री वाहिनीवर. नमस्कार.